नोबेल पारितोषिक विजेते भारतीय शास्त्रज्ञ डॉक्टर सी व्ही रमन यांचा आज जन्मदिवस. हाच त्यांचा जन्मदिवस आपण राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा करतो. भारतीय वैज्ञानिकामध्ये प्राथमिक शाळेच्या अवस्थेतच त्यांच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोनाची बीजे रोवली जातात. आज आपण आहोत स्वामी विवेकानंद प्राथमिक विद्यालय या ठिकाणी आज भव्य असं विज्ञान प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. या शाळेच्या असंख्य विद्यार्थ्यांनी आपल्या प्रयोगामध्ये वेगवेगळे प्रयोग सादर करून या ठिकाणी या विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. आपण पाहू शकतोय स्वामी विवेकानंद शाळेच्या चिमुकल्यांनी वेगवेगळे आपले प्रयोग या ठिकाणी सादर केलेले आहेत. या ठिकाणी आपल्याला दिसतंय एक ज्याला भौगोलिक क्षेत्रातून या मुलींचा आपण हा एक छोटा प्रयोग आपण काय नाव आहे तुझं म्हटली?
जोया.
अच्छा जोया, हे काय काय उपक्रम आहे तुझा?
हे पौर्णिमा अमावस्या अमावस्या पौर्णिमा अमावस्या कसे होतात सोलार.
हा हा आपण बघू शकतोय पौर्णिमा आणि अमावस्या हे दिन बदल आपल्याला जे पाहायला मिळतात. पंधरा दिवसाला पौर्णिमा, त्याच्यानंतर म्हणजे पंधरा दिवस अंधार होऊन पुन्हा एक अमावस्येचा काही काळ सुरू असतो. तर हे जे का होतात हे दाखवण्यासाठी हे एक सुंदर असं सौरचित्र आपण म्हणूया या ठिकाणी त्यांनी या आपल्या प्रयोगातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण पाहू शकतोय हे बघा, या विद्यार्थिनींनी या ठिकाणी आपल्याला काही प्रयोग या ठिकाणी प्लीज सेव्ह वॉटर नावाचा संदेश ते देत आहेत. क्लाउड, ढग, पाऊस कसा पडतो, पर्यावरणाच्या बदल कसे होतात, थोडक्यात हे सगळं या विद्यार्थिनींनी या प्रयोगातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पर्यावरणामध्ये सर्व घटक एकमेकावर कसे अवलंबून असतात हाही संदेश त्यांनी दिला. आता या मुलीचा प्रयोग आपण बघतोय.
Properties of substance.
अ, काय
हा आहे ओ ब्लॅक रेन सर.
उभा राहून सर, काय काय प्रयोग आहे तुमचा?
हा आहे ओ ब्लॅक रेन सर. आणि ह्या प्रयोगामध्ये असं दाखवलं आहे की अ, अ, की कॉर्नफ्लॉवरचे आणि वॉटरचे मॉलिक्यूल एकमेकांमध्ये पूर्णपणे मिसळत नाही आणि त्यामुळे हे असा अ,
का मिसळ
आणि आणि जसं प्रत्येक लिक्विडच्या आपल्या आपल्या प्रॉपर्टीज असतात तशा ह्याच्या पण आहे.
त्या दोघांचेही
हे कॉर्नफ्लॉवर पूर्ण पाण्यात मिक्स होत नाही पण हा, आणि जर तुम्ही ह्याच्यावर असं हलका हात घातला तर ते डायरेक्ट खाली जाईल, असा
होत नाही. अच्छा, ओके.
एकाच फ्लुइड मध्ये दोन प्रॉपर्टी आहेत.
असा असा डायरेक्ट खाली जाईल. आणि जर तुम्ही ह्याच्यावर पंच मारला म्हणजे प्रो त्याच्यावर जरा प्रेशर दिलं तर ते खाली जाणार नाही.
हम्म हम्म आपण पाहू शकतो ही सगळी चिमुकली आपले छोटे छोटे प्रयोग घेऊन वेगवेगळे संदेश देण्यासाठी, प्रयोगाचं नाव आहे हवेमध्ये एकवीस टक्के ऑक्सिजन असतो हे सिद्ध करण्यासाठी त्यांनी काही प्रयोग या ठिकाणी सादर केलेले आहेत. तर हा प्रयोग आपण बघतो इथं, हा लावारस आपल्याला माहिती आहे, पृथ्वीच्या पोटातून लावारस बाहेर पडतो. काही भागामध्ये आपल्याला माहिती जगाची अशी काही ठिकाणं आहेत जिथं लावारस बाहेर पडतो. याबद्दलचा हा सुंदर प्रयोग या मुलीने सादर केलेला आहे. आपण बघू शकतो हा लावारस अशा प्रकारे विशिष्ट प्रक्रियेमुळे बाहेर पडतो हे त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. काय नाव आहे तुझं? हे सगळे प्रयोग आपण बघू शकतोय.
आलं लक्षात? आवाज बंद.
आपण पाहतोय सगळी मुलं आपापल्या प्रयोगाच्या नादात आहेत. छोटे छोटे प्रयोग त्यांना जे दिलेले आहेत त्यांच्या शिक्षकांनी, वैज्ञानिक शिक्षकांनी, ते पूर्ण करण्याचा त्यांचा काय, तुम्हाला काय सांगायचं याच्यातून? बोल बोल बोल.
आम्ही वॉटरिंग can बनवला आहे.
अच्छा, watering can, save the water म्हणजे अधिकचं पाणी न घालता ठराविक पाण्यामध्ये हे हरितगृह याचा उपयोग, हरितगृहांचा आजकाल आपण बघतोय अनेक ठिकाणी शेतीमध्ये यांचा वापर मोठ्या प्रमाणात होतोय.
I love.
तर हरितगृह कसे पूरक आहेत याच्यासाठी हे हवेतील ऑक्सिजन वगैरे बाकी घटकांचं एक साखळी कशी आहे पर्यावरणात हेही दाखवण्याचा यांचा प्रयत्न आहे. या ठिकाणी आपण बघतोय, काय उपक्रम आहे तुझा हा?
चंद्रयान चंद्रयान
हा, अच्छा, काय संदेश देणार आहे याच्यातून?
आपण अ, जो चंद्रयान टू हा हा सक्सेस झाला नव्हता, पण त्यांनी वापस चंद्रयान थ्री केला आपण आपल्या भारताने आणि तो सक्सेस झाला.
चंद्रयानाचा. अच्छा, ओके.
इंग्लिश मध्ये सांग सगळं.
हा, हे सांग सांग बोल.
The oxygen. Uh, namaste, my name is Arya Udu Deshpande. Today, I am going to experiment by experiment name is rising water. The water, the rising water, the can, the water, uh, हे जे जो हे जे ऑक्सिजन, हे जे कॅन्डल आहे, हे जे मेणबत्ती आहे, ती मेणबत्ती आपण लावल्यावर ते शोषून घेते व ते अ, मेणबत्ती मेणबत्ती बंद होते, कारण अ, ते कार्बन डायऑक्साईड त्यामध्ये येतो. जेव्हा ऑक्सिजन असतं तेव्हा ते जरी ते जळते पण.
तुझा काय प्रयोग आहे? धूळ साफ करणारे यंत्र या मुलीने बघा आतापासून या वयामध्ये त्यांच्यामध्ये अशा प्रकारचे हे बघा आपण बघू शकतो इथं धूळ कशी साफ होते ते तिने दाखवलंय. एक छोटा अगदी तिच्या लेवलला. काय नाव आहे तुझं?
आर्या जाधव.
अच्छा, आर्या जाधवचे धूळ साफ करणारे यंत्र. हा काय प्रयोग आहे तुमचा? वेस्ट वॉटर ट्रीटमेंट प्लांट आहे यांचा. वेस्ट वॉटर, आपल्याकडं पाणी खूप वाया जातंय. अगदी बालमनापासून या विद्यार्थ्यामध्ये ही बीज रुजवली चालली वैज्ञानिक दृष्टिकोनाची. काय नाव आहे म्हटले तुझं?
अक्षरा सुंदर चव्हाण.
अच्छा, काय या प्रयोगाचं काय तुम्हाला काय सांगायचं, संदेश काय तुमचा?
आपण अ, खूप जास्त पाणी वेस्ट करतो, ते वाचवण्यासाठी आपल्याकडे खूप पद्धती आहेत, आपण त्याचा अवलंब करत नाहीत.
आणि आपण त्याचा अवलंब जास्त प्रमाणात केला पाहिजे.
केला पाहिजे. आपण जरा बारकाईने पाहूया. आपण बघू शकता वरच्या जारमधून पाणी खाली जात आहे, पर्क्युलेशन होत. आणि आपण बघितलं तर हे आपण बघा वरच्या जारमधलं पाणी आता खाली जात आहे, खालच्या जारमधून पुन्हा पर्क्युलेशन. प्रत्येकाच्यात वेगवेगळे त्यांनी फिल्टरिंग फिल्टरसाठी घटक वापरलेले आहेत. आणि शेवटी तुम्हाला अतिशय ज्याला आपण स्वच्छ पाणी म्हणूया, ॲरो वॉटर जे काही आपली संकल्पना आहे ती कसं मिळू शकतं याच्यासाठी या मुलींनी आपल्या या सुंदर प्रयोगातून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. काय तुझं हे काय सांगशील?
ह्यानी इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस होते आणि कुठल्याही प्रकारचं पोल्युशन होत नाही.
विंड एनर्जी, अर्थात आपल्याला माहिती आहे पवनचक्कीच्या माध्यमातून आज आपण वेगवेगळ्या एनर्जीचा वापर करतो किंवा उत्पादन करतो. हा बघा सुंदर प्रयोग, या हवेच्या दाबाचा परिणाम कसा असतो हे दाखवणारे फुग्याचे प्रयोग आहेत. हे सगळं या मुलींनी या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करा. तुझा काय प्रयोग आहे हा?
तर हा वॉटर सप्लिमेंट फॉर प्लांट्स उपक्रम आहे.
हा पॉन्ड.
पाच मिनिटात प्लांट्सला पाणी मिळण्यासाठी.
हा, तर कमीत पाण्यामध्ये म्हणजे झाडं कशी जगवली पाहिजेत आणि पाण्याचा योग्य वापर कसा केला पाहिजे हे सांग. हे सेंद्रिय शेतीचं आपण बघू शकताय. म्हणजे या मुलामध्ये खरोखरच या वयात जर ह्या संकल्पना बिंबल्या तर निश्चित भविष्यात ते या देशासाठी समाजासाठी खूप काम करू शकतात. प्रकाश संश्लेषण हे आपल्याला माहिती निसर्गाची एक महत्त्वाची प्रक्रिया आहे. झाडांना प्रकाश संश्लेषणातून आपलं अन्न तयार करता येतं. अगदी या मुलांनी तेच सगळं काही आपल्याला या ठिकाणी आजच्या त्यांच्या संकल्पनेतून दाखवण्याचा परिणाम इथं प्रयत्न केलेला आहे. हळदीवर आपण बघतो निम्याने पाण्याने लिहिलेल्या वर हळदीचा रंग बदलतो, कारण हळद ॲसिड असते व निरमा बेस. विशेषतः अंधश्रद्धा निर्मूलनमध्ये आपल्याला या प्रयोगाचं या मुलांच्या खूप निश्चित पाहायला मिळतं. हळदीवर काही लोक जर हळदी आणि कुंकू किंवा ज्याला आपण कुंकू आणि निरमा हे काळा रंग होतो, त्यानंतर लाल झालेल्या हळदीवर लिंबू चमचा लावल्यास हळद लाल पिवळी होईल. अशा काही प्रयोग आहेत हे जे अंधश्रद्धेत सुद्धा वापरले जातात. आपण बघू शकतो हृदय आणि हृदयाचे आपल्या शरीरावर म्हणजे कशा प्रकारे चांगले वाईट परिणाम होतात, त्याच्यात कोणत्या कमी आहेत, या सगळ्या गोष्टी या मुलांनी रक्तवाहिन्यांच्या स्वरूपातून या ठिकाणी व्यक्त केल्या.
हे आप- हे आपलं हृदय हे आपलं हृदय आहे. हे जेव्हा आपण ना- हृदय आहे ते रग- आपल्या संपूर्ण शरीराला रक्त पुरवठा करते.
थोडक्यात हृदयातून रक्त पुरवठा करणाऱ्या आणि हृदयातून बाहेर जा पडणाऱ्या आणि हृदयाकडे येणाऱ्या या रक्तवाहिन्यांचा त्यांना प्रयोग दाखवलेला आहे. इथं काय दाखवायचं तुम्हाला?
स्मार्ट सिटी पवनचक्कीमुळे जी ऊर्जा तयार होते याच्यामुळे शहरातील इलेक्ट्रिसिटीची जे
हा,
खर्च आहे तो वाच.
आपण बघू शकता ही लाईट लागलेली आपल्याला दिसते या मुलांनी. याच्यातून काय सांगायचं तुम्हाला?
म्हणजे सौर ऊर्जा आणि पवनचक्की यांचा वापर करा असं खर्च वाच.
अच्छा, म्हणजे सध्या आपल्याला माहिती आहे वीज उत्पादनात अनेक समस्या आहेत आपल्याला, त्यामुळे सौर ऊर्जा आणि पवनचक्कीपासून निर्माण होणारी ऊर्जा यांचा वापर करणं खूप गरजेचं आहे. हा प्रयोग या मुलांनी दाखवलेला आहे, आपल्याला दिसतंय या ठिकाणी. तुझा काय प्रयोग आहे बेटा?
आपण जेव्हा एखादी वस्तू आपण जेव्हा एखादी वस्तू तापवतो तेव्हा तिचे तापमान वाढते. तसंच पृथ्वीवर होणारे प्रदूषण प्रदूषणामुळे पृथ्वीचे तापमान वाढत आहे.
पृथ्वीचं तापमान, हा जागतिक तापमान वाढ, हा चांगला संदेश या मुलांना आपल्या प्रयोगातून दिलेला आहे. सोलार एनर्जीवर आधारित हा प्रयोग आपल्याला या ठिकाणी या शाळेच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेला दिसतोय. आपण बघू शकताय बघण्यासाठी सुद्धा तेवढीच गर्दी आहे. अगदी उत्साहानं ही सगळी मुलं गर्दी करून हे सगळे प्रयोग बघतायत. निश्चितच अशा उपक्रमामुळे या कृतिशील आपण म्हणूया शिक्षण विद्यार्थ्यांना खूप फायद्याचं ठरू शकतंय. थोडं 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 आपण पाहू शकतोय या मुलांनी सगळे, काय तुझा हा प्रयोग कशाचा आहे?
हा हा एक हात हात आहे. ह्या हातामधून आपण जर इलेक्ट्रिसिटीमध्ये आपली एखादी वस्तू असेल तर त्या इलेक्ट्रिसिटीमध्ये वस्तू काढू शकतो आणि ह्यातला जर ह्या हाताला
खूप सुंदर. आपण बघू शकताय प्रत्येकाने एक संकल्पना मांडलेल्या आहेत. प्रत्येक संकल्पनेतून हे आपण बघू शकताय धूळ साफ करण्याचं यंत्र, सध्या समाजात ज्या समस्या आहेत त्याला एक पूरक असं गृह उपयोगी आपण म्हणूया. आपण बघू शकताय की याच्यातून हे ओढलं जात आहे आणि धूळ साफ करणारे यंत्र या मुलांनी साफ या बाबतीत आपण बघू शकताय या मुलांचं दिवस आणि रात्र कसे होतात हे एक भौगोलिक क्षेत्रातला हा प्रयोग आहे. सौर क्षेत्रातला, सौर मंडळाचा आपण बघू शकता ही पृथ्वी वगैरे दिन दिवस रात्र आणि ऋतुचक्र कसं बनतं हे सांगितलं. आपण पाहू शकतोय की सगळी ही मुलं अतिशय उत्साहानं आपले छोटे छोटे प्रयोग. काय प्रयोग आहे बेटा तुझा? काय प्रयोग आहे? कशाचा प्रयोग आहे? आ कशाचा? जनरेटर. जनरेटर. वीज उत्पादन करण्यासाठी जनरेटर कशा कोणत्या टेक्निकवर चालतं, टर्बिन अँड जनरेटर हे यांनी दाखवायचा या ठिकाणाहून प्रयत्न केलेला आपण बघू शकता. ही मुलं आपापल्या प्रयोगामध्ये खूप दंग झालेली आहेत आपल्याला दिसतंय. या ठिकाणी आपण बघू शकता या मुलांनी केलेला हा प्रयोग. काय तुमचा प्रयोग काय हा?
मेडिकल
हा मेडिसिन.
Medical agency.
अच्छा अच्छा, हां मेडिकल एजन्सीचं. आपण बघू शकता ते आपापल्या कामात व्यस्त आहेत. खरं तर यांना इन्फ्रास्ट्रक्चर द्यायला पाहिजे. इथं आपण बघू शकता या मुलांचं हा प्रयोग करण्याचं सुरू आहे. याच्यातून हा धूर बाहेर निघताना आपल्याला दिसतोय चक्क. काय याचा काय सांगशील?
मच्छर मारायची मशीन आहे.
हा मच्छर मारायची मशीन. बघा काय कल्पना आहेत या मुलांच्या. हे धूर निघायला आपण बघतोय. केज नगर पंचायतनं लक्षात घ्यावं जरा, मला वाटतंय केज नगर पंचायतसाठी हा प्रयोग उपयोगी ठरू शकेल. या ठिकाणी आपण बघू शकताय, हे बघा प्रत्येक मुलं आपापल्या प्रयोगामध्ये मग्न असताना या ठिकाणी दिसत आहे. हे पाणी शुद्धीकरणाचा आणखी एक उपक्रम वेगवेगळ्या जारमधून आपल्याला दिसतोय. पुन्हा एकदा ह्या या ठिकाणी आपल्याला दिसतंय की या मुलांनी सुद्धा जो पृथ्वीच्या पोटात लावा असतो तर हे सगळं लावारस कसा बाहेर पडतो हे दाखवायचा प्रयत्न या मुलांचा आहे. तर या मुलांचा चांद्रयान आपण माहिती इस्रो इस्रोच्या या काही याला आधारित हा प्रयोग या मुलांनी सादर केलेला आहे. आ, काय सांगशील याच्याबद्दल?
चंद्रयान थ्री चंद्रयान थ्री सतरा चंद्रयान थ्री चौदा जुलै दोन हजार तेवीस मध्ये लॉन्च झालं होतं.
हा हा
त्याच्यामध्ये जी एस एल व्ही नावाचा रॉकेट यूज झाला होता. त्याला पृथ्वीपासून चंद्र.
चांद्रयान चांद्रयान मोहीम भारताने इस्रोनं कशी राबवली याचं या ठिकाणी हा एक प्रयोग आपण बघू शकताय. या मुलांनी केलेला हा प्रयोग आहे. वर आपल्याला दिसतंय हा काटा फिरतोय सारखं. आणि काय प्रयोग आहे हा?
हा रात्र आणि दिवस कसे घडतात ह्याच्यावर आधारित एक प्रोजेक्ट आहे हा.
हा, रात्र आणि दिवस कसे होतात आपल्याला हे कळावं यासाठी या मुलांनी सुंदर असा हा प्रयोग. काय म्हणणार, तुझं नाव काय?
अथर्व विजय दाखले.
अच्छा, तर एकूणच आपल्याला दिसतंय या मुलांचा हा उत्साह या विज्ञान प्रदर्शनामध्ये. आणि या ठिकाणी गिरीश सर आहेत ज्यांच्या संकल्पातून काय सांगाल सर?
नक्कीच सर, या ठिकाणी या विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नवनवीन विज्ञानाबद्दलच्या संकल्पना समजाव्यात आणि समाजातील असलेली जी काही अंधश्रद्धा आहे ती बाजूला होऊन वैज्ञानिक दृष्टिकोन विद्यार्थ्यांमध्ये यावा या अनुषंगाने आज स्वामी विवेकानंद विद्या मंदिर प्राथमिक विभागच्या वतीने या ठिकाणी अ, विज्ञान प्रदर्शन राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त या ठिकाणी त- आयोजित करण्यात आलेलं आहे.